प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
एरंडोली जान्हवी देवी मंदिरात सुरेश खाडे यांचा प्रचाराचा शुभारंभ. मिरज तालुक्यातील ग्रामीण भागात पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू असून कार्यकर्त्यांनी उत्साहात प्रचार शुभारंभ करत विजयाचा विश्वास व्यक्त केला. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे आज जान्हवी देवी मंदिरात प्रचाराचा नारळ फोडत शुभारंभ करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. सुरेशभाऊ खाडे यांनी गावामध्ये केलेल्या विकास कामाच्या जोरावर तालुक्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळेल असा विश्वास यावेळी एरंडोलीचे माजी उपसरपंच आत्माराम जाधव यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना एरंडोली जिल्हा परिषद गटाचे नेते तानाजीराव पाटील म्हणाले की, एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात झालेल्या विकास कामामुळे संपूर्ण एरंडोली जिल्हा परिषद गटात सर्वाधिक मताधिक्य मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असेल. यावेळी कार्यकर्त्यांनी घरोघरी भेटी देत सुरेशभाऊ खाडे यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी सलगरेचे माजी उपसरपंच तानाजीराव पाटील, आत्माराम जाधव, सचिन पोद्दार, सुप्रिया तवटे, महावीर पाटील, शैलजा शिरदवाडे, जगन्नाथ पोद्दार, सुरेश शिरदवाडे, सतीश होनवले, सचिन नलावडे, रवी कनसे, कुमार सुतार, उषा सुतार आदी मान्यवर पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित.
नमस्कार, मी शैलजा मोहन शिरदवाडे. आज आमचा प्रचार चालू झालेला आहे. आज इथं भरपूर महिला जमलेल्या आहेत. भाऊंची कामं भरपूर झालेली आहेत. सगळ्या महिलांना लाभ मिळाले की नाही? हो. कशाचा लाभ मिळालाय? लाडक्या बहिणीचा. पूल असू दे, रस्ते असू दे, भाऊनी भरपूर कामं केलेली आहेत. हे असं काहीच नाही की एकही काम झालं नाही. पूर्ण आमचं गाव सुखस्पती झालेलं आहे भाऊंच्यामुळं. असाच भाऊंचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा आणि भाऊनी आम्हाला अशीच साथ द्यावी एवढीच विनंती करते.
आज या ठिकाणी एरंडोली गावामध्ये होऊ घातलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज एरंडोली गावचं ग्रामदैवत जान्हवी देवीच्या मंदिरामध्ये <clears throat> आमचे आत्माराम जाधव, सचिन नलोडे, सचिन पोतदार, त्याचबरोबर तवटे, सर्वच एरंडोली गावामधील कार्यकर्ते, महिला वर्ग, बंधू भगिनी आणि मित्रजनो, आज एरंडोली गावामध्ये भाऊंच्या प्रचाराचा नारळ शुभारंभ झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुरेश भाऊनी या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलं असल्यामुळं आम्ही कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, पातीचा न बघता या ठिकाणी विकास पुरुषाच्या पाठीमागे ठामपणानं उभं राहायचं ठरवलं आणि म्हणून एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम आम्ही या ठिकाणी नक्की करणार आहोत. त्याचा गट करतच आहे. शिवाय आमची माणसं या ठिकाणी एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल. मला तर असं म्हणायचं आहे की मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढे जिल्हा परिषद गण आहे त्या जिल्हा परिषद गणामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याचा गण म्हणजे जिल्हा परिषद एरंडोली जिल्हा परिषद असेल, एवढा विश्वास या निमित्तानं देतो. आणि आई जान्हवी देवीच्या चरणी <clears throat> या ठिकाणी एरंडोली आणि किंबहुना मिरज विधानसभा मतदारसंघामधल्या सर्वच ग्रामस्थांना, मतदारांना या ठिकाणी सुरेशभाऊंच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहून त्यांना निवडून देऊन त्यांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
जान्हवी देवीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आज माननीय नामदार सुरेशभाऊ खाडेंच्या प्रचारानिमित्त आम्ही सर्व कार्यकर्ते इथं जान्हवीदेवी मंदिरात एकत्र झालो आहे. त्यांच्या प्रचाराचा आज नारळ वाढून शुभारंभ केला आहे. यामध्ये आमचे सहकारी मित्र आत्माराम जाधव, सचिन नरडोळे, सचिन तवटे, संतोष यादव असे बरेचसे मंडळी, जरी कोणाचं एखादं नाव विसरून राहिलं असेल तर क्षमस्व, पण बाकी सगळे सहकारी मित्र आमची मंडळी सगळे जमा झालेले आहेत. आणि एकंदरीत जर बघितलं तर भाऊंनी आमच्या वार्डामध्ये, आमच्या ह्या गावामध्ये विकास कामांचा डोंगर उभा केलेला आहे. त्याची कुठंतरी परतफेड करण्याची आता आपल्यावर पाळी आली आहे असं सगळे समजून आम्ही एक जीवाना आणि एक दिलानं आम्ही सगळे सुरेश भाऊंच्या मागं आहे. त्यांना विक्रमी मताधिक्यानं निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे. आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी आहे. सर्वांना मी एक आवाहन करतो की सुरेशभाऊ खाडेंना मोठ्या मताधिक्यानं निवडून देऊन त्यांना विजयी करावा असं सगळ्यांना आवाहन करतो आणि मी 2 मिनिटं थांबतो.
आज विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी आम्ही एरंडोली ग्रामस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराचा नारळ आमच्या गावची ग्रामदैवता श्री जान्हवी देवी यांना अर्पण करून या ठिकाणी आज आम्ही सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारास सुरुवात केलेली आहे. मला या ठिकाणी सांगावं असं वाटते की सुरेशभाऊंनी या ठिकाणी आमच्या गावात केलेल्या विविध विकास कामांच्या जोरावरती आज या ठिकाणी फक्त आम्ही त्या भाऊंच्या पाठीशी उभं राहायचं असा आम्ही आज निर्णय घेतला. आज आमचे सर्व सदस्य आहेत या ठिकाणी, सचिन नलवडे असतील, सचिन पोद्दार असतील, सचिन तवटे असतील, मोहनभाऊ असतील, या ठिकाणी आमचे ते तानाजीराव पाटील असतील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित रवी कनशे, त्याचबरोबर सर्वच आमचे भाजपचे महावीर या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी आणि सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत आम्ही या ठिकाणी आज ह्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. मी प्रामुख्यानं सांगू इच्छितो की या ठिकाणी आमच्या बेडग रस्त्यावरती जाण्यासाठी या ठिकाणी पूल नव्हता, या पुलाचं भाऊनी काम केलं. या ठिकाणी बेडग रस्त्याचं काम केलं. या ठिकाणी आरग रस्ता असू दे, या ठिकाणी खंडेराजुरी रस्ता असू दे, गुंडेवाडी रस्ता असू दे किंवा वस्ती भागातील या ठिकाणी रस्ते असू देत, यामध्ये पाटीलनगरचा तो हे हंकारे वस्तीचा रस्ता असू दे, हे जे सर्व रस्ते या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून झालेले आहेत. त्याचबरोबर सूर्यवंशी वस्ती असू दे, त्याचबरोबर जाधव नलवडे वस्ती असू दे, त्याचबरोबर हनुमाननगर ते हे जी वंजारी वस्ती असू दे, अशा सर्वच रस्त्यांचे, याचबरोबर आमच्या एरंडोली गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार मोठा होता किंवा शेतीच्या पाण्याचा प्रश्न पण फार गंभीर होता. या म्हैसाळ कॅनलला कायमस्वरूपी पाणी सोडून भाऊंच्या माध्यमातून असू दे किंवा भाजप शासनाच्या माध्यमातून असू दे, आमच्या सर्वच या सर्वांनी एकत्रित येऊन यासाठी पाठपुरावा केला आणि ह्यासाठी भाऊंनी कुठेही म्हणजे न असा उशीर केला नाही, त्यांनी विकास आणि विकासच केला. यामध्ये मारुती मंदिर असू दे, जान्हवी मंदिरसाठी निधी असू दे किंवा अजून भरपूर आता गावाअंतर्गत जी येणारी आमची जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना आहे ती जवळजवळ 14 कोटीची योजना आहे, ही सुद्धा आता आमच्या अंतिम टप्प्यात आलेली आहे. या सर्व कामांचा विकास बघितला असता तर भाऊच्या पाठीशी आम्ही फक्त विकास आणि विकास म्हणूनच आम्ही थांबलो आहे. म्हणून फक्त इतर आमच्यामध्ये कोणतंही म्हणजे राजकारण कशासाठी करायचं तर विकासासाठी करायचं. म्हणून हा सर्व जर इतिहास आम्ही बघितला तर ह्या सर्व गोष्टी कराव्यात म्हणून आम्ही या ठिकाणी आमचे नेते तानाजीराव पाटील आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या आम्ही विचारविनिमय करून आणि पुढील याच्यामध्ये सुद्धा भाऊंनी आम्हाला सांगितलं की तुमची जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना आहे ती पूर्ण होऊ दे, ती पूर्ण झाल्याद्वारा तुम्हाला गावातील सर्व रस्ते मी पूर्ण करून देतो. हे जे ज्यावेळी आम्ही आश्वासन दिलं आणि पुढील कामाचं सुद्धा दिलं त्या.